जय शिवराय मित्रांनो. राज्यातील पोकराच्या अंतर्गत अर्थात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या अंतर्गत निवड झालेल्या गावातील शेतकऱ्यांना कृषी योजनाचा लाभ घेण्यासाठी NDKSP 2.0च्या पोर्टलवरती अर्थात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या पोर्टलवरती अर्ज करायचे आहेत. ज्यांचे अर्ज झालेले त्यांचे अर्ज देखील त्या पोर्टलवरती डायरेक्ट रिडायरेक्ट केलेले आहेत. ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, अद्याप कागदपत्र अपलोड केले नाहीत किंवा पूर्वसंमती आलेली नाही, अशा अर्जांची पुढची प्रक्रिया देखील याच पोर्टलवरती पार पाडली जाणार आहे. आणि याच अनुषंगाने ही माहिती घेतल्यानंतर बरेच जण म्हणतात की मग आमचं गाव पोखरामध्ये आहे की नाही, आम्हाला कसं कळणार, ऑनलाईन कसं पाहायचं? आणि मित्रांनो, पोखरामध्ये जर गाव असेल तर तुम्हाला महाडीबीटीवरती आता अर्ज करण्यामध्ये काही अर्थ देखील उरला नाही. याच्यामुळे आपलं गाव पोखराच्या अंतर्गत या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या अंतर्गत आहे का हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यासाठी NDKSP नावाचं एक पोर्टल बनवण्यात आलेलं आहे. महापोखरा याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. याच्यावरती अर्ज कसा करायचा याच्याबद्दल आपण सविस्तर असा एक व्हिडिओ यापूर्वी सुद्धा बनवलेला आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर आपण पाहू शकता वेगवेगळे ऑप्शन आहेत. एक तर NDKSP DBT, याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे याच्यामध्ये डॅशबोर्ड. या योजनेच्या संदर्भातील जे काही महत्त्वाची अशी माहिती असेल ते आपण या NDKSP डॅशबोर्डच्या माध्यमातून पाहू शकतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याला खाली एक गावाची माहिती नावाचा टॅब आलेला आहे, लवकरच तो ओपन होणार आहे. आणि हा जो काही GIS dashboard आहे, या GIS डॅशबोर्डच्या अंतर्गत सुद्धा आपण गावाची यादी पाहू शकता. आता याच्यामध्ये जे काही वरती मुख्य मेनू आहे, या मुख्य मेनूवरती गावाची माहिती, प्रकल्पाच्या माहितीच्या अंतर्गत गावाची माहिती नावाचे ऑप्शन दिलेले, या गावाच्या माहितीवरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी आपल्याला गावाचा मूलभूत नकाशा, पाणलोट नकाशा, जमीन वापर आच्छादन नकाशा सर्व माहिती देखील पाहता येणार आहे. आणि याच्यामध्ये गावाची यादी, गावाचे नाव सुद्धा आपल्याला पाहता येणार आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता आपल्याला जिल्ह्याचे नाव दाखवलेले आहेत. 21 जिल्हे याच्या अंतर्गत आहेत. विदर्भ, अमरावती आणि मराठवाड्यातील 8 जिल्ह्याबरोबरच नाशिक अशा जिल्ह्यांचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये जळगाव आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, असे 21 जिल्हे याच्या अंतर्गत आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला ज्या जिल्ह्यांच्या अंतर्गतची गावं पाहायचे ते जिल्हे आपण याच्यामध्ये पाहू शकता. आता जिल्हा निवडल्यानंतर पुढे आपल्याला तालुका निवडण्यासाठी ऑप्शन येईल. याच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले तालुके आपल्याला या ठिकाणी दाखवले जातील. आता त्या तालुक्याच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले गावाची नावं परत आपल्याला या ठिकाणी दाखवली जातील. तर याच्यामधून आपल्याला त्या गावाचे पाहायचे ते गाव पाहू शकता किंवा आपल्याला फक्त गावाचं नाव पाहायचे असतील तर आपण गावाचे नाव याच्यामध्ये पाहू शकता. त्याचा नकाशा पाहायचा असेल किंवा इतर काही माहिती पाहायची असेल तर सुद्धा आपल्याला या ठिकाणी ती माहिती पाहता येणार आहे. किंवा आपण या ठिकाणी जो डॅशबोर्ड पाहिलेला आहे NDKSP dashboard, या GS डॅशबोर्डला भेट देऊन सुद्धा आपण या ठिकाणी गावाचं नाव पाहू शकता. या GS डॅशबोर्डला भेट देऊन सुद्धा आपण या ठिकाणी गावाचं नाव पाहू शकता.
आता या ठिकाणी पाहू शकता आपण जे डॅशबोर्डवरती आल्यानंतर आपल्याला डायरेक्टली एक मॅप दाखवलेला आहे. याच्यामध्ये समाविष्ट असलेले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची नावं याच्यामध्ये देण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये आपल्याला इथे एक ऑप्शन दाखवलेला आहे लेफ्ट साईडला फेज टू फेज 2 मध्ये आपण पाहू शकता सिलेक्टेड विलेज नावाचं ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. विलेजमध्ये जर आपण याच मॅपवरती एखादा जिल्हा निवडला तर जिल्हा आपल्याबरोबर त्या जिल्ह्यामध्ये निवडलेल्या गावाला या ठिकाणी कलर केलेले दाखवले जाईल. याच्यानंतर पुढे आपल्याला परत एकदा तालुक्याचे ऑप्शन आहे. आपल्याला जर तालुका वाईज पाहायचं असेल, तालुका त्या तालुक्याच्या अंतर्गत पुन्हा निवडलेले गाव आपल्याला या ठिकाणी दाखवले जाते. आणि ऑल विलेज अंतर्गत आपण पाहू शकता जी काही गावं आहेत ती गावं या ठिकाणी दाखवली जात आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा जी गावं आता निवडलेली आहेत टप्पा 2 मध्ये त्या गावासाठी कलर देण्यात आलेला आहे. याच्यामधून सुद्धा आपण कोणतं गाव निवडलेलं आहे ते गाव या ठिकाणी पाहू शकता. आणि याच्या अंतर्गत जे काही गावं निवडण्यात आलेले आहेत त्यांना कृषी योजनेचा जो काही लाभ असतील ते आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या अंतर्गत दिले जाणार आहेत. अर्थात या शेतकऱ्यांना आता महा DBT farmer स्कीमच्या पोर्टलवरती अर्ज भरायचे नाहीत, त्यांचे भरलेले अर्जसुद्धा या पोर्टलला रिडायरेक्ट करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात माहिती विचारली जात होते की आपल्या गावाचं नाव कसं पाहणार, आमचं गाव आहे का, आणि बऱ्याच जणांना माहिती नव्हती की आपला अर्ज आता या ठिकाणी जाणार आहे. म्हणून तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची माहिती होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.